माझे नाव विनया आहे.
My name is Vinaya.
माझे वडील शिक्षक आहेत.
My father is teacher.
मी दुसऱ्या वर्गात आहे.
I am in second standard.
मला माझी शाळा आवडते.
I love my school.
आत येऊ का sir?
May I come in, sir?
मी खूप आभारी आहे.
Thank you very much.
माझ्याजवळ पेन्सिल आहे.
I have a pencil.
मी शाळेला जात आहे.
I am going to school.
मला लुपाछुपी आवडते.
I like hide and seek.
मी बातमीपत्र वाचत आहे.
I am reading newspaper.
कृपया माझी वाट पहा.
Please wait for me.
कृपया तुझे नाव काय आहे?
Please, what's your name?
मी विद्यार्थी आहे.
I am a student.
तू तयार आहेस का?
Are you ready?
हे पुस्तक तुझ्याकरिता आहे.
This book is for you. Thanks for watching. Video आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा आणि असेच नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि सर्च करा Sarvesh Ravi Tale 22. धन्यवाद.